नमस्कार. Ownership by adverse possession अर्थात प्रतीकूल ताब्याने मालकी हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच गुंतागुंतीचा विषय आहे. आपल्यापैकी अनेकांनी या विषयावर किंवा या विषयाशी संबंधित अनेक अनेक प्रश्न अनेक वेळा आपल्या कमेंट्समध्ये विचारलेले आहेत. मात्र हा विषय थोडासा गुंतागुंतीचा असल्यामुळे आजपर्यंत त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवला नाही. याचं कारण असं की जर क्लिष्ट आणि गुंतागुंतीचीच माहिती मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितली आणि ती जर तुम्हाला स्पष्टपणे कळली नाही तर मग त्या व्हिडिओचा उद्देशच विफल होईल. म्हणजे एखादा विषय क्लिष्ट आहे आणि तो क्लिष्ट प्रकारेच जर तुम्हाला सांगायचा तर मग हा क कायद्याचा आपण व्हिडिओ किंवा हा प्रयोग करतोय कशाला? म्हणून माझा असा प्रयत्न असतो की कोणताही विषय कितीही किचकट असला तरी तो साधा, सोपा आणि सुटसुटीत करून जोवर सांगता येत नाही तोवर तो आपल्या पुढे मांडायचा नाही. कारण आपला मुख्य उद्देश हा साधा, सोप्या भाषेत आणि सुटसुटीतपणे कोणत्याही सर्वसामान्य माणसाला कळेल, रुचेल अशा स्वरूपात माहिती देणे हा आहे. कायद्याची क्लिष्टता किंवा कायद्यातली गुंतागुंत किंवा त्यातलं माझं ज्ञान याचं प्रदर्शन करणं हा काही आपल्या चॅनलचा किंवा व्हिडिओचा मुख्य उद्देश नाही. तर हे सगळं लक्षात घेऊन आपण बराच काळ याच्यावर मी व्हिडिओ बनवला नाही. मात्र सरते शेवटी हा विषय बराच काळ प्रलंबित आहे हे लक्षात घेऊन याचा मी पुन्हा एकदा नव्याने अभ्यास केला आणि हा सुटसुटीतपणे सोप्या भाषेत कसा मांडता येईल त्याच्यावर मी बऱ्याच विचार केला, अभ्यास केला, नव्याने मांडणी केली आणि त्यातनं काही थोडेसे 4-5 मुद्दे मला असे मिळाले की ज्याद्वारे हा विषय मी आपल्याला समजावू शकेन. आता अगदी अथपासून इतिपर्यंत हा विषय समजेल अशी अपेक्षा कृपया आपण करू नका किंवा ते धाडस मी सुद्धा करणार नाही. पण ownership by adverse possession किंवा प्रतीकूल ताब्याने मालकी म्हणजे नक्की काय ते प्राथमिक दृष्टीने समजून घेण्याचा आपण आज प्रयत्न करूया. तर ownership by adverse possession म्हणजेच प्रतीकूल ताब्याने मालकी याचा साधा सोपा अर्थ असा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मालकीच्या मालमत्तेवर दुसऱ्या एका व्यक्तीचा दीर्घकाळपर्यंत ताबा असतो तेव्हा त्या ताब्याद्वारे तो त्या मालमत्तेची मालकी कायद्याने मागू शकतो. हे झालं अगदी साधं सोपं की ॲडव्हर्स पझेशन किंवा प्रतीकूल ताब्याने मालकी म्हणजे नक्की काय. आता नुसतं हे एवढं साधं सोपं नाहीये, तर याच्याकरता काही महत्त्वाचे घटक आहेत. तर त्यातला पहिला घटक कुठला आहे की जेव्हा तुम्ही प्रतीकूल ताब्याने मालकी मागायचं ठरवता तेव्हा त्या मालमत्तेची मालकी ही कोणत्या तरी त्रयस्थाची किंवा दुसऱ्या व्यक्तीची आहे हे निश्चित आहे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हा तुम्हाला प्रतीकूल ताब्याने मालकी मागायची असते तेव्हा त्या मालमत्तेमधला आपला ताबा हा सलग आणि कोणतीही इजा किंवा कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय बराच काळ किंवा दीर्घकाळपर्यंत राहिलेला असणं हे आवश्यक आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही प्रतीकूल ताब्याने मालकीकरता दावा करता तेव्हा त्या दाव्यामध्ये प्रतीकूल ताबा कसा आहे, कधीपासून आहे, कुठपर्यंत आहे या संदर्भात अतिशय सुस्पष्ट कथन असणं गरजेचं आहे. जर तुमचा दावा मोघम स्वरूपाचा असेल, प्रतीकूल ताबा आहे का, कधीपासून आहे, कधीपर्यंत आहे, कसा आहे याचे तपशील जर त्याच्यात नसतील तर आपला दावा यशस्वी होण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. दुसरा पुढचा दाव्याकरता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रतीकूल ताबा तुमचा नुसता असून उपयोग नसतो, तर तुमचा प्रतीकूल ताबा आहे हे त्या जमिनीच्या किंवा त्या मालमत्तेच्या मूळ मालकाला माहिती असायला लागतं आणि हाच अतिक्रमण आणि प्रतीकूल ताबा यात सगळ्यात मोठा फरक आहे. समजा एखाद्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीची जमीन आहे आणि तो व्यक्ती त्या गावामध्ये वर्षानुवर्ष परतलाच नाही आणि तुम्ही त्याच्यावर ताबा करून ठेवलेला असेल तर तुम्हाला प्रतीकूल ताबा मिळेल का किंवा प्रतीकूल ताब्याने मालकी मिळेल का, तर याचं उत्तर नाही असं येतं. कारण तुमचा जरी त्याच्यावर ताबा असला, दीर्घकाळ असला, कोणाच्या हस्तक्षेपाशिवाय असला तरी त्या मूळ मालकाला जोवर तुमचा ताबा आहे हे माहिती नाही तोवर तुम्हाला त्या मालमत्तेवर प्रतीकूल ताबा आणि त्या प्रतीकूल ताब्याने मालकी मागता येत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सुरुवातीला मी जसं म्हटलं की दाव्यामध्ये प्रतीकूल ताब्याबद्दल अतिशय सुस्पष्ट कथन असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ते कथन सिद्ध करणारे साक्षी पुरावे सुद्धा आपल्याकडे असले पाहिजेत. मग काही वेळेला कागदोपत्री पुरावे असतील, काही वेळेला लगतच्या हिस्सेदारांचं सत्यप्रतिज्ञापत्र वगैरे असेल. थोडक्यात काय, तर तुमचा त्या मालमत्तेवर ताबा आहे हे कागदोपत्री किंवा प्रत्यक्ष सिद्ध होण्याकरता तुम्हाला साक्षी पुरावे द्यायला लागतील. नुसतं तुमचं कथन असणं पुरत नाही. कथन असणं, दाव्यामध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं असणं हे आवश्यक असलं तरी तेवढंच पुरेसं नाहीये. तुमचं कथन पुराव्याच्या निशी आपल्याला सिद्ध करायला लागतं, तर आणि तरच आपल्याला प्रतीकूल ताब्याने मालकी मागता येते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा ताबा हा काही काळ सलग आणि कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय किंवा विरोधाशिवाय असला पाहिजे. म्हणजे मगाशी आपण जे म्हटलं की प्रतीकूल ताबा आणि अतिक्रमण याच्यात काय फरक आहे, तोच इथे थोडासा लागू होतो.
समजा तुमचा एखाद्या मालमत्तेवर ताबा असेल पण सलग दीर्घकाळपर्यंत नसेल तरी तुम्हाला प्रतीकूल ताब्याने मालकी मागता येणार नाही. किंवा समजा तुमचा प्रतीकूल ताबा असेल, सलग असेल, दीर्घकाळ असेल, मात्र त्या विरोधात कोणीतरी काहीतरी कारवाई केली, कोणीतरी काहीतरी कुठेतरी दावा दाखल केला, तुमच्या दाव्याला आव्हान दिलं, तुमच्या ताब्याला आव्हान दिलं, तरी सुद्धा तो ताबा सलग ठरू शकत नाही. म्हणून प्रतीकूल ताब्याने मालकी मिळण्याकरता महत्वाचे मुद्दे कोणते हे मी परत एकदा सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे त्याच्यावर सलग आणि दीर्घकाळपर्यंत ताबा असला पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा असा ताबा आहे हे त्या जमिनीच्या मालकाला माहिती असलं पाहिजे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा त्या मालमत्तेवर ताबा असल्याचं कथन तुमच्या दाव्यामध्ये आलं पाहिजे आणि ते कथन सिद्ध करणारे पुरावे तुम्हाला सादर करता आले पाहिजे. आणि पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या त्या ताब्याला कोणताही हस्तक्षेप किंवा आव्हान मिळालेलं असता कामा नये. हे सगळे मुद्दे जर आपल्या दाव्यामध्ये किंवा आपल्या प्रकरणामध्ये चपखलपणे बसत असतील, सिद्ध होऊ शकत असतील, तर आणि तरच प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवण्याकरता आपण कायदेशीररित्या प्रयत्न करावेत. याच्यापैकी एक किंवा काही मुद्दे जर आपल्या प्रकरणात चपखलपणे बसत नसतील तर त्या दाव्यामध्ये आपल्याला यश येण्याची शक्यता ही अत्यंत कमी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी घोडचूक अनेक लोक करतात आणि मी अनेकदा बघतो, ते मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही अतिक्रमण केलंय म्हणजे तुमचा प्रतीकूल ताबा आहे असं अजिबात होत नाही. त्या मालकाला तुमचा ताबा असल्याचं माहिती असणं आणि त्याच्या विरोधात त्याने काहीही न करणं ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या प्रतीकूल ताब्याच्या दाव्याकरता अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टी जर नसतील तर प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवण्याच्या फंदात शक्यतोवर पडू नका. आणि या विषयात किंवा या विषयाच्या आधारे जर तुम्हाला तुमचं प्रकरण पुढे न्यायचं असेल तर त्या अगोदर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची अवश्य मदत घ्या, सल्ला आणि मार्गदर्शन घ्या. आणि हे सगळे मुद्दे जर तुमच्या प्रकरणात चपखलपणे बसत असतील, तुम्हाला सिद्ध करता येतंय असं वाटत असेल तर आपण या प्रकरणात अवश्य पुढे जाऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. दिनांक 7 एप्रिलला मी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये भेटण्याकरता उपलब्ध असेल. आपल्यापैकी ज्या लोकांना पुण्यात माझी भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावेत. तिथून आपल्याला पुढे सगळी माहिती पुरवण्यात येईल. या दिलेल्या क्रमांकावर कृपया कॉल करू नये. धन्यवाद.